श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोपद्म व्रत जे चातुर्मासामध्ये केले जाते तर या व्रताची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हे व्रत कोणी करावे, कशासाठी करावे, कधी करावे आणि कधीपर्यंत करावे, व्रताचे उद्यापन कधी आणि कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चातुर्मास हा लवकरच सुरू होणार आहे आणि चातुर्मासाची सुरुवात होत असते ती म्हणजे आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत हा चातुर्मास असतो. आषाढी एकादशी जी आहे तर ती सतरा जुलैला आहे आणि हा चातुर्मासाचा जो कालावधी आहे तर तो चार महिन्याचा असतो आणि या चातुर्मासामध्ये अनेक व्रत, उपासना, पूजापाठ केले जातात. या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते क्षीरसागरात योगनिद्रेमध्ये असतात आणि या काळामध्ये आपण जास्तीत जास्त श्रीहरी विष्णूंची भक्ती उपासना ही करायची असते. जेवढी जमेल तेवढी आपल्याला पूजा करायची असते. आपण या चातुर्मासामध्ये जेवढ्या चांगल्या गोष्टी करतो, जेवढी व्रतवैकल्य करतो त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत असते. आता हे व्रत का करावे तर घरामध्ये सुखसमृद्धी यावी, खास करून आपल्या अखंड सौभाग्यासाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे जे व्रत आहे तर ते केले जाते. आपल्या पतीला मेहनतीचे फळ मिळावे किंवा करिअरमध्ये प्रगती व्हावी, प्रमोशन मिळावे यासाठी सुद्धा तुम्ही हे जे व्रत आहे तर ते करू शकता. आता हे व्रत कसे करावे हे आपण पाहणारच आहोत, पण या व्रतामागची कहाणी जी आहे तर ती थोडक्यात आपण पाहूया. तर एका गोपद्मानं तुमची कहाणी. स्वर्गलोकी इंद्रसभा, चंद्रसभा, कौरवसभा, पांडवसभा इत्यादी पाची सभा बसल्या आहेत. ताशे वाजताहेत, रंभा नाचताहेत, तो तंबुऱ्याच्या तारा तुटल्या, मृदुंगाच्या मेऱ्या फुटल्या. असे झाल्यावर सभेचा हुकूम झाला, करारे हाकारा, पिटारे डांगोरा. गावात कोणी वानवशा वाचून असेल त्याच्या पाठीचा तीन बोटं कंकर काढा, तंबुऱ्याला तारा लावा, कीर्तन चालू करा, रंभा नाचत्या करा. असा हुकूम झाल्यावर कृष्णदेव घाबरले. माझी बहीण सुभद्रा हिने वानवसा केला नसेल. तेव्हा ते उठले, तिच्याकडे जाऊन चौकशी केली. तिने काही वानवसा केला नव्हता. नंतर कृष्णांनी तिला तो सांगितला. सुभद्रे, आषाढी दशमीपासून तेहतीस गोपद्म देवाच्या दारी काढावीत, तितकीच ब्राह्मणाच्या दारी, पिंपळाचे पारी, तळ्याचे पाळी व गाईच्या गोट्यात काढून हा वसा कार्तिक दशमीस संपूर्ण करावा. याप्रमाणे पाच वर्ष करावे. उद्यापनाच्या वेळी एका स्त्रीला जेवायला बोलवावे. पहिल्या वर्षी विडा द्यावा, दुसऱ्या वर्षी चुडा भरावा, तिसऱ्या वर्षी केळ्याची फणी द्यावी, चौथ्या वर्षी उसाची मोळी, पाचव्या वर्षी परकर चोळी नेसवून आपल्या वशाचं उद्यापन करावं असे सांगून श्रीकृष्ण पूर्व ठिकाणी येऊन बसले. नंतर सुभद्रेने सांगितल्याप्रमाणे केले. पुढे सभेत समजले की सुभद्रा वानवशाशिवाय आहे. तेव्हा दूत तिकडे जाऊ लागले. तेव्हा तिने वसा वसला होता. पुढे गावाबाहेर एक हत्तीण वानवशाशिवाय त्यांना दिसली. ती दक्षिणेस पाय उत्तरेकडे डोके करून झोपली होती. तेव्हा तिच्या पाठीचा कंकर काढून नेला, तंबोऱ्याच्या तारा जोडल्या, मृदुंग वाजता केला, तसेच रंभा नाचत्या केल्या. जसे या व्रताच्या योगानं सुभद्रेवरचं संकट टळलं तसं तुमचं आमचं टळो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर अशी थोडक्यात या व्रताची कहाणी आहे. तर आता पाहूया हे जे व्रत आहे तर ते कसे करावे. आता तुम्ही जर जॉईंट फॅमिलीमध्ये राहत असाल, एका घरामध्ये एकापेक्षा जास्त स्त्रिया असतील तर मग प्रत्येकीने हे व्रत करावे का? तर घरातील जी करती स्त्री आहे तर तिने गोपद्म काढायचे आहेत आणि इतर जणी ज्या आहेत तर त्यांनी फक्त त्या व्र गोपद्माची पूजा करायची आहे. प्रत्येकीने सेपरेट गोपद्म काढण्याची आवश्यकता नाही. आता हे व्रत कधीपासून सुरू करावे? तर हे व्रत जे आहे तर ते तुम्ही चातुर्मास सुरू होतो आषाढी एकादशीपासून, तर या दिवसापासून सुरुवात करू शकता. आणि या दिवशी जर काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही चातुर्मासामध्ये कोणत्याही दिवशी या व्रताला सुरुवात करू शकता. हे व्रत करण्या अगोदर तुम्ही संकल्प केला तरीसुद्धा चालेल. आता संकल्प कसा करायचा? तर आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, हळदी कुंकू, अक्षता, फूल घ्यायचं आणि तुमचा संकल्प करायचा. म्हणजे तुम्हाला बोलायचं आहे, तुमचं नाव घ्यायचं आहे, तुमचं गोत्र, त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. आणि हे व्रत कशासाठी करत आहात तर असं बोलून हे जे पाणी आहे तर ते तामणात सोडायचं आहे. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने संकल्प करायचा आहे. तुम्हाला जरी संकल्पाशिवाय हे व्रत करायचं असेल तरीही तुम्ही संकल्प न करता सुद्धा हे व्रत करू शकता. आता हे व्रत करताना आपल्याला एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम नमो वासुदेवाय नमः, ओम नमो वासुदेवाय नमः. तर हा मंत्र म्हणत तुम्हाला ही गोपद्म काढायची आहेत. आता गोपद्माची जी रांगोळी आहे तर ती तुम्ही रांगोळीच्या साच्याने काढू शकता किंवा तुम्ही ही गोपद्म हळदी कुंकवाने काढली तरी चालतील किंवा फुलांच्या पाकळ्यांनी जरी काढली तरीसुद्धा चालतील. आता ही गोपद्म कुठे काढायची तर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजासमोर सुद्धा काढू शकता किंवा तुम्ही तुमच्या देवघरासमोर काढू शकता. फक्त लक्षात घ्या, पहिल्या दिवशी तुम्ही ज्या ठिकाणी ही गोपद्म काढाल तर हे व्रत पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्याच ठिकाणी काढायचे आहेत. मुख्य दरवाजाबाहेर किंवा देवघरासमोर जरी तुम्ही काढत असाल तरी डायरेक्ट आपल्याला जमिनीवरती ही गोपद्म काढायची नाहीत, तर तुम्हाला एक पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावरती ही गोपद्म काढायची आहेत.
गोपद्म किती काढायचे आहेत, तुम्ही जर साच्याने काढणार असाल तर त्यामध्ये तेहतीस गोपद्म असतात आणि तुम्ही जर हाताने काढणार असाल तर तुम्हाला तेहतीस गोपद्म काढायचे आहेत. तर तुम्ही ही रांगोळीने काढा किंवा फुलांच्या पाकळ्याने हळदी कुंकवाने सुद्धा काढू शकता. आता बघा, तुम्ही ही रांगोळी काढताना कसं करू शकता, तर तुम्ही दहा एका लाईनमध्ये, त्याखाली दहा, त्याखाली दहा अशी तीस आणि त्याखाली तीन अशी गोपद्म काढू शकता. किंवा मग तुम्ही सात, त्यानंतर सहा, त्यानंतर पाच आणि सर्वात शेवटी असं करत करत आपल्याला सर्वात शेवटी एक, तर अशा पद्धतीने सुद्धा रांगोळीच्या साहाय्याने सुद्धा ही गोपद्म जी आहेत तर ती काढू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार आहात आणि दररोजसुद्धा आपल्याला काय करायचं आहे तर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर अशी गोपद्म काढायची आहेत. आणि यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला या गोपद्माची पूजा करायची आहे. या गोपद्माच्या रांगोळीला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यानंतर धूप दीप लावायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. अगदी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. ही गोपद्म काढताना आपल्याला रोज नवीन गोपद्म काढायची आहेत. आदल्या दिवसाची जी गोपद्म असणार आहेत म्हणजे रांगोळीने काढली किंवा फुलांच्या पाकळ्यांनी काढली तर ती आपल्याला रांगोळी किंवा फुलांच्या पाकळ्या एका बाजूला ठेवून द्यायच्या आहेत. मग त्या तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवू शकता किंवा तुम्ही एका पिशवीमध्ये जरी ठेवलं आणि चार दिवसानंतर पाच दिवसानंतर जरी एखाद्या झाडाखाली मातीमध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. परंतु रोज आपल्याला तेहतीस गोपद्म ही काढायची आहेत. असं नाही की एक दिवशी काढायची आणि रोज पूजा करायची, तर तुम्हाला रोजच्या रोज ही गोपद्म जी आहेत तर ती काढायची आहेत. आता हे जे व्रत आहे तर ते सुभद्रेने म्हणजे श्रीकृष्णाची जी बहीण होती सुभद्रा तर हिने केले होते. आणि लक्षात घ्या, ही गोपद्म काढताना जमिनीवरती काढायची नाही तर आपल्याला आसनावरतीच काढायची आहेत. अगोदर ती जागा स्वच्छ करायची, त्या ठिकाणी आसन द्यायचं म्हणजे पाट मांडायचं आणि त्यावरतीच आपल्याला ही गोपद्म जी आहेत तर ती काढायची आहेत. जेव्हा आपण तेहतीस गोपद्मांची पूजा करत असतो तेव्हा तेहतीस कोटी देवांची आपण पूजा जी आहे तर ती करत असतो. आता या व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. तर उद्यापन कधी करायचं, तर कार्तिक एकादशीच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे उद्यापन करायचं आहे. म्हणजे बघा, आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत तुम्हाला हे व्रत करायचं आहे. काही कारणाने तुम्हाला आषाढी एकादशीला हे व्रत करणे शक्य झाले नाही तर तुम्ही गुरुपौर्णिमेपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत करू शकता किंवा चातुर्मासातील कोणत्याही दिवसापासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत हे व्रत तुम्ही करू शकता. आता उद्यापन करताना आपल्याला एका स्त्रीला घरी बोलवायचं आहे, तिची ओटी भरायची आहे, तिला गोडाचा प्रसाद द्यायचा आहे. गोडाधोडाचं तुम्ही जेवणसुद्धा करू शकता. ओटी भरताना खणानारळाने भरायची आहे आणि त्यामध्ये एक सौभाग्यवान म्हणजे सौभाग्याच्या ज्या वस्तू आहेत त्यापैकी कोणतीही एक वस्तू आणि तुम्ही यथाशक्ती दक्षिणा दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये तर अशी दक्षिणासुद्धा आपल्याला त्या ओटीमध्ये ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता जर मध्येच जर काही अडचण आली तर मग काय करायचं, तर बघा मध्येच जर काही अडचण आली म्हणजे तुम्हाला जर पिरियड्स वगैरे आले तर ते जे दिवस आहेत तर ते स्किप करायचे आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा हे व्रत जे आहे तर ते कंटिन्यू करायचे आहे.